चला ना, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्याला या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. सर्व मंडळींना पटापट लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा नक्कीच. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर, ज्याचं नाव आहे My Kiran Videos. या लवकर लवकर मित्रांनो लाईव्हला सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह व्यवस्थित दिसतो का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्हवरती. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा, लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. तर अजून आपली यूट्यूब मंडळी काही जॉईन झाली नाही, तर आपण वाट बघू त्यांची. लवकर लवकर जॉईन व्हा. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्या पट लाईव्हला लाईक केलं, thank you, धन्यवाद. मंडळ आभारी आहे लाईक केल्याबद्दल, thank you. Support असू द्या. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर लाईव्हवरती. सर्वांनी पटापट लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्यांनी या लवकर लवकर. चला म्हणलं बघू कोण येते का लाईव्हला, नाही तर आपण थोड्या वेळाने लाईव्ह तर घेणारच आहोत, पण म्हटलं चला कोण येत असेल तर बघू. लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर या लाईव्हला. जेवण वगैरे झाले का सगळ्यांचे कमेंट करून सांगा. सपोर्टिंग कमेंट thank you, धन्यवाद. Supporting comment thank you.
या लवकर लवकर लाईव्ह वर सगळ्यांनी पटापट. माझ्या हृदयात, माझ्या काळजात मला येते तुझी आठवण. तू नसताना मला दिसताना, दिसती सुंदर तू माझी राणी, तुझा चेहरा चंद्रावाणी.
भातच बंद आहे आता बी.
हा, तुला आवडणारा.
मग ते पिवळं आहे.
मग तुला आवडतोय ना?
नाही.
मग
मला लाल आवडते.
तुला आवडणारा. मला वाटलं तुला पिवळा आवडतोय का ना?
आता द्या फोन, मम्मी आली. मम्मीचे नीट आले आता. द्या मला बघायचं. अ, दे ना पुन्हा आता फोन.
कुठे फोन?
ते वरती.
हे दे त्याला फोन.
द्या मम्मीला फोन द्या आता द्या. अरे द्या.
या लवकर लवकर लाईव्ह वर पटापट पटापट.
आता द्या. मम्मीचं नीट घ्या.
कुठे आली?
बघा तुम्ही नाकल्या महिनस बघा कशी झाली.
झालं आता बाबो, मी कधी नाक ओढलं रे बाबा.
दाबलंय दाबलंय काल. अहो, तुम्हाला खोटं वाटतंय ते हे करा जरा.
या लवकर लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह वर.
चालू आहे ना ते काय?
हा, गेले यार सगळे शी. तर चला, ते दादून आमच्या हॉटस्पॉट तर बंद केलं. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
तुम्ही महिनस सोडली.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईव्ह लाईक करा.
मी एवढे दिवस ध्यान नाही दिलं, मी आज ध्यान दिले. बाहेर होते तिकडे, म्हणलं जरा आरशात बघावा.
चिकन एक पीस.
ती अशी नस अशी हलायली, तुटली बिटली काय? तुम्ही असं दाबून दाबून मला वाटतं ती नस हे झाली.
ती एक दिवस नुसतं असंच केलं जसं ते दाबू दिलं नाही.
हा मग ते
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्ह होऊन जाऊ नका, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट.
मग काय दाबायचं होतं मी. आय दे ना. काय केलं ना तू उगाच नको ना.
चला लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून
चल.
मला जेवायला दे पहिले.
कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्हवर.
या इकडे काय नाही एकदा. प्लेट फेकून दे मला.
आणि मला पाहिजे ना, तुला कोण द्यायला लागले?
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट.
काय पाहिजे?
चला लवकर लवकर.
भात पिवळा का लाल?
हे पाहिजे.
लाल का पिवळा?
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
ते आता बंद आहे.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या.
चांगलं पण चांगलं.
लाईव्ह लाईक करा, कमेंट करा.
मग थोडाच खाऊन पाय.
पहिले तू बटाटे टाकला.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो.
अरे ना माय हाय तो वर जरा.
स्टॅच्यू जातो असंच बनवणे हमेशा.
दे. नाही, खप. कुठे ये जेवायला.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा.
जेवा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर. लाईव्ह लाईक कमेंट झाला पाहिजे पटापट.
चांगला आहे का? जेवा.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्ह लाईक कमेंट करा पटापट पटापट. आता किती वाजले? अरे 48. 1-1:30ला लाईव्ह घ्यायला पाहिजे आता. चला पटापट पटापट या बरं मित्रांनो लाईव्हवर.
तुम्हाला द्यायचं नाही.
या ना, काय झालं?
पत्ता गोबी.
काय डिप्रेशन गोळी खाल्लं तर उतरेल ना. आण नाही मला एक डिप्रेशन गोळी यार. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
तसं काम झालं झालं तिकडं.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. ह्या टीनाला हाकल ना अर्चना, ती टीना मधातच घेऊन बसली.
बघू नाही वाटत. येडा आहेस का रे तू?
काय बघू नाही वाटत तुला?
पत्ता गोबी.
Thank you supporting कमेंटसाठी.
पत्ता गोबी.
लाईक करा.
नाही.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
गाड्या मारल्यावर मार बरं सर.
मला मारणच ते आता तिचा पोस्टर छापणार.
सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हॉस्पिटलमध्ये असल्या त्याला वळायला बबल्याला लय हाणले झाले. तेव्हा कस्टरनी पायावर 10 चापटे मारला, उठा बसा, 10 20 मारे नाही, 50 मारे सांगितलं त्याला.
इकडे ये, इकडे बाय.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर.
हा वापस छड्या हल्ल्या.
डबल तेच का? भेटलंय त्याला उलटा सलता.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट.
जाऊ दे.
येते का?
हे बघ इकडं
बाईकडे आज आवाज येता का बाई? नाही बाई नाही.
हनुमान आलाय तुमच्या घरी. चला पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर लाईक कमेंट करा.
काय बी करू म्हणा, त्या गुडीला जेवायला पाहिजे. जरा आण. आण.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
आणि लवकर या, तिथं बसू नको.
लाईक करा.
आणि परत ते घेऊन ये नसला असलं तर.
तुम्हाला केस खुले ठेवा तुम्ही, कसे वाटते केस बघा.
जेवण झालं का? नाही, या जेवण करायला आता जेवायचंच आहे.
सुकळून गेले.
कसे वाटते?
सुकळून गेले.
काय
सुकळून गेले.
कोण गेले म्हणजे?
या दादा जेवण करायला. जेवणच करतो आता.
का फ्रेश केलं.
ठीक.
बाई, तुझे घ्या तर तुमचे पाहिजे ते घ्या बघू.
चला लवकर लवकर
चला बाई, उगं मारायचं आपल्याला. एक दिवस जगवायचं.
लाईक करा. शिशवर 4 जण आहेत.
जिंदगी दिली एकदा जगून घ्या स्वच्छ चांगल्या मनाने करा.
या जेवण करायला.
फॅन झाली ना?
भात पण मला याच्यात असं.
हा दिदी.
उशीर केला आहे. नाही, आम्ही 1 वाजता जेवतो दादा. 1 वाजता, 1:30 वाजता, दुपारी एक टाइम आणि संध्याकाळी एक टाइम.
अरे जा.
एवढं जग भरून घे ना.
चला लवकर लवकर या लाईव्ह वर.
किती नाही खायचं पाण्यात.
जेवण झाले का?
माहिती पान हालत नाही. तुमचंच हालत नाही माझ्याशिवाय पान.
तुमचं जेवण झालं का दादा?
हालत आहे. हालत आहे.
पान
ए, अगं.
तुमचं सगळ्याच माझ्याशिवाय पान हालत नाही.
आम्ही वसमतला आलो. झालं. अच्छा, वसमत नाव ऐकलंय, कुठल्या साईडला माहिती नाही.
भाकर काय ना माय ना कसं कसं केलं धडपडा करून.
धडपडा करू करू त्याच्यापेक्षा काहीतरी मस्त केलं तर.
जाऊ दे, झालं थोडं. दाद्या, हे सगळं भात तुला, हे सगळा भात तुला.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर.
दिलं नाही खायचं.
अरे वाटाणे, मला वाटाणे जास्त आवडतात म्हणून मी वाटाणे बोलतोय.
वाटाणे सोडून
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर.
वाटाणा वाटाणा.
सोयाबीन सोयाबीन घेता.
Okay, bye.
कुठे मी आज बारकी सोयाबीन टाकली.
मी पण थोड्या वेळाने घेतो लाईव्ह, आता बंद करतो, जाऊ द्या. बाय सर्वांना.